ऐका ना, माझ्या आई बाबा पण नाही म्हणाले, कारण की त्यांच्या ऑफिसचा टायमिंग ऑड आहे आणि गणपती बाप्पाची दर सकाळ संध्याकाळ आरती पण करायची असते ना. माझे बाबा काय म्हणाले, आपल्या काकांकडे असतो ना गणपती, त्यांच्याकडे जाऊ ना. This is a problem of modern family structure. अरे तू गप स्कॉलर, बरोबर बोलतीये ती. आई बाबांना गणपतीच्या दिवसात नीट सुट्ट्याच मिळत नाही.
मग गणपतीची काळजी घ्यायला मोठं कोण नसतंच घरात.
ए, बाप्पाची काळजी घ्यायला कोणी मोठे लागत नाही, त्यांना लहान मुलं पण चालतात.
ए, मग आपणच बसवायचा का गणपती? म्हणजे घरी नाही, सोसायटीत.
अरे बेस्ट आयडिया, आई बाबा सांगायची गरजही नाही.
इकडे इकडे इकडे.
इवल्या इवल्या पंखांची झेप मोठी मोठी, कुठली युक्ती करणारे मोठे बापासाठी.
आई, अगं हे रंग कुठे मिळाले?
हवेत का तुला?
येस.
पंखांवरती उतरत गेले इवले इवले रंग.
गट्टू, आपला फुलवाला म्हणत होता ह्या दिवसांमध्ये त्याच्या झाडाला जास्तीची फुलं येत आहेत म्हणे.
हो. अगं आई, मग मागव ना आपल्याकडे.
क्षणा क्षणाला घुमू लागला फुला फुलांचा गंध.
बाळा, माझं इथे वरती ऑफिसमध्ये थोडंसं काम आहे, तू त्या वर्कशॉपला जाऊन येतेस?
क्षणात घडली जादू हळवी, क्षणात घडली किमया. बाप्पाच्या रंगात रंगली इवलीशी ही दुनिया, इवलीशी ही दुनिया, इवलीशी ही दुनिया. हे असे नको ते तसे नको, कुरकुर आणि गप्पा.
अरे बाप्पाची मूर्ती कशी करायची शिकवू का?
मदतीला मी येतो आहे असे म्हणाले बाप्पा. लपून छपून मग तयार झाली. लपून छपून मग तयार झाली छोटी गँग सारी. वाजत गाजत घेऊन आले मंगलमूर्ती दारी.
जेव्हा तुम्ही लहान मुलांनी ठरवलं ना की कॉलनीत गणपती बसवायचा, तेव्हा आम्हाला मोठ्याला पण वाटलं की आपणही त्यात सामील व्हावं. उत्सव म्हटला की तो सगळ्यांचाच असला पाहिजे. गणपती बाप्पा!
जेव्हा आपण एकत्र येतो तेव्हाच उत्सवाचा खरा आनंद मिळतो. म्हणूनच झी मराठी साकारतं अशा गोष्टी ज्या मनांचं मनाशी नातं जोडतात, सर्वांना एकत्र आणतात. सदैव तुमची झी मराठी. पूजा पार्टनर पितांबरी.